दाखव. वाव, काय ते? कंटोळी.
नमस्कार मंडळी, तर चला आज आपण चाललेलो आहोत कंटोली काढायला. काही ठिकाणी करटोली बोलतात, तर आमच्याकडे त्याला कंटोली बोलतात. तर चला आपल्याला बघूया आज किती कंटोली भेटत आहेत. तर चला आज आपल्यासोबत आहे सुमित आहे, मृणाली आणि प्रिशू निघालेत पुढे. तर चला आपण सुद्धा जाऊ. छत्र्या जायच्या उडून आपल्या. पाऊस नाही पाहिजे, पावसात नाही मिळत ना. हो ना.
<coughs> होय, पाण्यात जाशील वाहून.
पाण्यात पडले तर काळी झाली असती.
एका याच्यावर एवढी भेटली आपल्याला. हे बघा, दाखव का? एका कंटोलीवरची. अजून बघू दुसऱ्याकडे भेटतो.
ए इकडे चल. हॅलो हॅलो,
कंटोली नाही काय कंटोल शोधायला जास्त वेळ नाही आपल्याला. जेवढे आहेत ते घेऊन जायचे आहेत आपल्याला घरी. हे दादूला दाखव. नाही तर दादू भाजी या की जा, दादाला दाखव.
यो पाहिजे यो.
दादाला दाखव जाई कंटोली.
सांग, ही बघ, ही कंटोली.
कुठे? इकडे इकडे दाखव. वाव, काय ते? काय ते?
कुंतडी
कंटोळी
कुठे
कंटोळी.
चांगली कुठे जोडी?
टकलू भेजू नको ना दादू, चल आतमधून.
पाड नको.
ये इकडं, ते पण पाडील ती. ये.
चला चला, छत्री व्यवस्थित घे, पडशील.
ये. ठेवायला लागेल काढून. ये छत्री. बाबू ये, पाडशील. आणा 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 आणा. ठीक आहे. कंटोलीवाली आमची छोटी कंटोलीवाली आहे. मस्त आहेत. ही आपल्याला घेऊन जायची आहेत कुडूसला, म्हणून आपण आलोय कंटोली काढायला. बाबू घे.
मामी एक कंट्रोल दिसतो मला इथून. हा होतोच.
मृणालिनी तिकडे आतमध्ये पण दिसत होती तिकडनं.
एक दे ना.
हा ना.
एक पाय.
वाव दादू, इकडे बघ किती आहेत.
आतमध्ये आहेत ना भरपूर आहेत आतमध्ये, मोठी मोठी आहेत.
ही बघ मोठी आहे.
मला कंटोली जरा पण नाही आवडत, म्हणून मला काही इंटरेस्ट नाही.
मस्त आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला ना, मस्त लागतंय.
एकच नंबर.
मच्छर तर चावतोच. कुंभार शिवला आला ना, मच्छर नाही चावले तर असं काय गवतात फिरायला लागतंय, असं खालून बघायला लागते.
लुंगी बघ.
कुठे मुंगी आहे? मुंगी नाही, तिथे पडला तो ठेव.
नाही का बघ.
नाही चावत, चावेल तेव्हा दिसेल, हात नको लावू.
नाही पाखरू येते, मुंगी नाही पिल्लू.
पपलूला मान.
पाखरूला माय.
एकदा बघून गेलं परत दोन फेऱ्या मारायला.
हो परत भेटतात ना.
होतो बघ खाली मम्मी. इकडे इकडे इकडे, अजून पुढं पुढं खाली.
हा हो का तुझ्या डोक्यावर मुंग्या बघ, मला वाटला कीड आहे काय.
ते पाखरू आहे तो.
कुठं?
देखो.
हा हा तुला पाखरू
दाखव.
तिला दाखव आधी.
दाखवू
इन देखो.
काय? हो कीडशी. <laughs> कीड दाखव, मलाच भीती वाटते किडीची. तुला कीड काय दाखवू? हे बघ आहेत बघ, दाखवत ना.
बघू.
तेव्हा आई बोललेला भरल वाडगा तुला भरतो बर.
हे घे. हो
बघू की.
कीड टाकली तिकडे, उडली ती, पडली.
ठेव तुझ्या डोक्यावर, तुझ्या डोक्यावर बघ.
हे अर्धे पिकलेत ना, हे बघ,
चावत होती ना, मारली तिला.
ही खराब झालेत, पिकलेत. हे नाही होणार, छोटी पिकून राहिली ती.
झालं एवढंच होतं.
पाहिजे मला. ते दोन ते हे पाहिजे
चलो
हो
मला.
मग
हिला दे का होत्या तोडून जरा, होत्या एक तोडून.
ते पाहिजे. नाही नको हे.
तेच दिला ना. यो पाहिजे तर चल, यो पाहिजे ना तो पाहिजे.
काढता येत मला.
झाड नाही का तो ते
काय येऊ का मला?
असाची हो कीड. मम्मी डोक्यावर पडला असेल तर.
हो असलं तरी पण नको. तर हे बघा, एवढी कंटोली भेटली आपल्याला. आमच्याकडे याला कंटोली बोलतात, काही ठिकाणी करटोली बोलतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत या भाजीला. आणि पावसाळ्यातच ही भाजी भेटते. तर आपल्याला न्यायची आहेत म्हणून आपण तोडायला आलो. मस्त मस्त मोठी आहे. चला
ग माझ्या.
पडला.
ये माझा
लागला.
लागला बाबू.
हवा आलंय ना.
आमची अप्सरा पडली.
थांब थांब, बंद करू ती.
आता गेली असती उडून, पापाची परी उडून गेली असती. चला
कडीवर कडीवर आहे. आता नको.
या दे टाकून. बरं आहे तशी. नीला लीला बाबू पडला कोण? काय नाही, मी काय नाही.
कशी पडली? घसरली. नको आता मागे चालत वांग.
एवढी कंटोली आपल्याला भेटली. काय करते भाजी?
भाजी कुठे?
या जेवायला.
या जेवायला. कुठे?
तर चला मंडळी, हे बघा आपण एवढी कंटोली आणलेली आहेत. आणि इकडे बघा कंटोळी अशी असतात आणि खायला मस्त लागतात. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. मुंग्या बघ किती चावल्यात.
लाल का?
मग त्याच्यावरच उभी राहिली मी.
हो. जर त्या विटाच्या खाली असतील. पाय दिला तशा वर आल्या त्या. थांब.